कल्याण पूर्वचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी दोन महिन्यांपूर्वी गोळीबार केला होता. त्यानंतर तब्बल तीस दिवस ते रुग्णालयात होते. त्यानंतर ते बरे होऊन घरी परतले असले तरी अद्यापही त्यांची प्रकृती तेवढी साथ देत नसतानाही लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी ते कल्याण पूर्व येथे रस्त्यावर उतरल्याचे दिसून येत आहे. दरम्यान आता या संदर्भात विचारले असता मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, हार मानत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहीन. आमचे नेतेही आजारी असतानाही लोकांसाठी, समाजासाठी काम करतात. आम्हाला देखील त्यांनी त्याच पद्धतीने घडवले आहे. कल्याणची जनता सुज्ञ आहे. मतदानामधून श्रीकांत शिंदेंना विजयी केल्यानंतर, मोठ्या प्रमाणात लीड केल्यानंतर त्यांच्यामधून विरोधकांना उत्तर मिळेल. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धर्मवीर आनंद दिघे यांच्या पावलावर पाऊल ठेवत बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श घेऊन पुढे चालले आहे. त्यामुळे आम्हाला कोणी निष्ठा शिकवण्याची गरज नाही. निष्ठा व खुद्दारी या मतदारांमधून कळेल. शिवसैनिकांमध्ये कशा प्रकारे रुजलेली आहे हे विरोधकांना कळेल, अशी टीका यावेळेस महेश गायकवाड यांनी केली आहे.
शिवसैनिक हा लढाऊ आहे. बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक लढाऊ आहे आणि त्याला कधी आपल्या जीवाची पडलेली नसते. शेवटच्या श्वासापर्यंत लोकांचे कार्य करत असतो. त्याच्यातलाच मी एक छोटासा कार्यकर्ता आहे. मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक माझ्यासारखे कार्यकर्ते आज आजारी असूनसुद्धा रस्त्यावरती पडतात. त्याचं कारण असं की मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनासुद्धा कोरोना काळामध्ये दोन वेळा कोरोना होऊनसुद्धा ते रस्त्यावरती जात होते. मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आजारपणसुद्धा आल्यानंतरसुद्धा पावसात असू द्या, वादळ वाऱ्यात असू द्या, त्या ठिकाणी ते फिरत होते. जसे नेते तसे कार्यकर्ते घडत असतात. त्यातलाच एक मी छोटा कार कार्यकर्ता आहे आणि शेवटपर्यंत कार्यकर्ता म्हणून या कल्याण पूर्वेकरता त्यांच्या अडीअडचणी ह्या सगळ्या सोडवत राहील. त्याचाच एक भाग प्रचाराचा. कारण की मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मोठ्या प्रमाणात विकास करत आहेत. विकासाच्या मुद्द्यावर त्यांना कोणत्या प्रकारचं बोलायला राहिलेलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप करण्या करून लो लोकां लोकांना कुठेतरी लोकांना लोकांची कुठेतरी दिशाभूल करत आहेत.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.